सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. सध्याचे पावसाचे वातावरण आणि पिकांना कोणताही धोका नाही, अशी माहिती कृषी विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगरचे प्रमुख डॉक्टर दीप्ती पाटगावकर यांनी दिली आहे. बघूयात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहत आहोत की मागील आठ ते दहा दिवसापासून कायमचे आपलं ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस होत आहे. तसेच आपले जुलै जुलै महिन्यामध्ये साधारणतः one hundred forty six point nine M M पाऊस झालेला आहे आणि आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरचे एकूण पाऊस two hundred eighty six point six per M M एवढा पाऊस झालेला आहे. आणि सध्या प्रकाश बिलकुल नाही आहे, सूर्यप्रकाश नसल्या कारणास्तव आपण पाहत आहोत की आतापर्यंत पीक तसे चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत, परंतु हा ढगाळ वातावरण परत पुढे चार दिवस अजून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमध्ये पिकामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये कीड आणि रोगाचे प्रादुर्भाव दिसून येत आहे. विशेषतः कापसामध्ये आपला मावा आणि तुरतुरे सारखेचा प्रादुर्भाव दिसत आहेत. तसे जर विचार केला तर सोयाबीन आहे आणि तूर हा दोन्ही पिकामध्ये अजून विशेष काही जास्त रोगराई दिसत नाहीये, परंतु अशी जर वातावरण राहिली तर नक्कीच लवकरात लवकर ह्याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये कीड रोगाचे प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे.
गेल्या चार दिवसापासून जो पाऊस झालाय तो दमदार झालाय का? आता पावसाची काळजी करायची आवश्यकता आहे का शेतकऱ्यांसाठी?
दमदार नाही म्हणू शकत, कारण रिमझिम पाऊस आहे. हेवी रेनफॉल ज्याला म्हणतोय की खूप जोरात पाऊस आला, मुसळधार पाऊस, तशी परिस्थिती तर नाहीच होती मागे चार दिवसामध्ये, परंतु सातत्याने धार असल्यामुळे, सातत्याने रिमझिम पाऊस असल्या कारणास्तव सूर्यप्रकाश नाही मिळण्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये की जे पीक आहे, पिकामध्ये जे रोगराई आहे ते वाढण्याचे प्रादुर्भाव वाढलेला आहे. जसे खास करून विशेषतः आताच मी आपल्याला म्हणले मावा तुरतुरे ह्यासारखे जे रोगराई आहे ते आपला हंगामी जे पीक आहे सध्याची किंवा भाजीपाला आहे त्याच्यामध्ये होण्याची शक्यता आहे. कारण थोडा ना थोडा
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी कोणकोणती काळजी घ्यावी?
शेतकऱ्याने एकतरी जर ज्या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवाने बीबीएफ वर लागवड केलेली आहे सरी सरी बरंबा रुंद रुंद पद्धतीवर, त्यांचे पीक अतिशय चांगले आहे, कारण त्यांच्या ड्रेन होऊन पाणी एक्स्ट्रा पाणी जास्तचे पाणी ते निघून चाललेले आहे आणि पीकची परिस्थिती अतिशय चांगली आहे. इव्हन आमच्या शेतामध्ये सुद्धा आम्ही बीबीएफ वर लागवड केलेला आहे, त्या पीक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. तर शेतकरी बांधवांना ज्या ठिकाणी शेतामध्ये पाणी साचून राहिलं असेल तर शंभर टक्के तिथून चर काढून थोडासा पाणी त्याचे काढून घेण्यात यावा. त्यानंतर त्या जर पिकामध्ये छोटा मोठा रोगराईचे प्रादुर्भाव असेल तर नक्की त्या ठिकाणी पहिला जैविक पद्धतीने नियंत्रण करण्याचे प्रयत्न करावेत. जसे आपण त्याच्यामध्ये पिवळा निळा चिकट सापळे आहे, हा पद्धतीने जर आपण वापर केला तर छोटा मोठा इलाज ते दूर होऊ शकतोय. नंतर आपण आता रिमझिम पाऊस असला कारणास्तव जर आपण फवारणी करत असाल तर त्याच्यामध्ये नक्की नक्की स्टिकरचे वापर करा करायला पाहिजे, ताकी ते चिटकून आपला तिथला जो उपयोग आहे ते व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये नीम ऑइल आहे आपल्याकडे, नीम नीम नीमार्क आहे, अशा गोष्टीचे सुरुवातीचे वापर करावेत, कारण अतिशय खूप जास्त प्रमाणामध्ये सध्या रोगराई दिसून येत नाही पिकावर. धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
डॉक्टर दीप्ती पाटगावकर, कृषी विज्ञान केंद्र, पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर.